बीडचे कर्तव्यदक्ष तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी घेतली वांगी गावातील शेतकऱ्यांची भेट.
नमस्कार, मी तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड तालुका. सध्या आपण वांगी शिवारामध्ये उभे आहोत. आपण बघतोय त्याप्रमाणे मागे कालच्या पावसाने किंवा यापूर्वीच्या पावसाने बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांची समस्या तर अशी आहे की यांच्या शेतात संपूर्ण वरचं पाणीसुद्धा खाली येतं. याप्रमाणे तालुक्यामध्ये किंवा या गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांची एक समिती असते. या समितीच्या आदेशान्वये आमची ग्रामस्तरीय समिती म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि कृषी सहाय्यक, सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या बैठकीचे यांच्यामार्फत सर्व पंचनामे होत असतात. तर सर्वांना माझे आवाहन आहे की प्रशासन तुमच्यासोबत आहे, कोणीही काळजी करू नये, चिंता करू नये. सर्वांचे पंचनामे केले जातील आणि शासनाकडे तसा अहवाल सादर केला जाईल.